कारखान्यामुळे या भागातील नागरिकांना आरोग्याचा प्रश्न गंभीर झालाय. उमेशदादा पाटील. स्वर्गीय अजितदादामुळेच या भागातील नागरिकांना कोट्यवधी रुपयांची मदत मिळाली आहे. उमेशदादा पाटील. घोडेश्वर बेगमपूर इथं शोकयात्रा संपन्न, महिला वर्गाची लक्षणीय उपस्थिती. राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या आकस्मिक निर्णयामुळे संपूर्ण राज्यावर शोककळा पसरली असताना आज घोडेश्वर बेगमपूर इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं शोकयात्रेचं आयोजन करण्यात आले होते. ही शोकयात्रा गावातील पाण्याची टाकी, भुसार गल्ली, ग्रामपंचायत चौक, इंदिरानगर मार्गे पाण्याच्या टाकी येथून ही पदयात्रा काढण्यात आली. यावेळी स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी हजारो नागरिकांनी यावेळी आपली उपस्थिती दर्शवली. याप्रसंगी मोहोळ मतदारसंघाचे विद्यमान आमदार राजाभाऊ खरे, कुरुल पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार धनाजी माळी, घोडेश्वर पंचायत समिती गणाचे उमेदवार केशव पाटील याचबरोबर या भागातील व गटातील असंख्य कार्यकर्ते व ग्रामस्थ या प्रसंगी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उमेशदादा पाटील यांनी भाजपच्या उमेदवारांवर सडकून टीका केली. माझ्यामुळं हा कारखाना वाचला असून नाहीतर कारखाना हा मागेच केव्हा सील झाला असता याची जनाची नाही तर मनाची थोडी बाळगली पाहिजे. यांनी स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्याऐवजी हे लोक फक्त सत्ता मिळवण्यासाठी प्रचार करत असून यांचा हा खोटा प्रचार आपण सर्व मतदारांनी येत्या 7 तारखेला आपल्या मतदानातून दाखवून द्यावा व स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करावी असं आवाहनही उमेशदादा पाटील यांनी याप्रसंगी बोलताना व्यक्त केले. याप्रसंगी त्यांनी मागील अनेक विषयांना हात घातला. यावेळी अंधार असतानाही सर्व मतदारांनी उत्स्फूर्तपणे या शोकसभेला प्रचंड असा प्रतिसाद दिला. रिपीट. याप्रसंगी त्यांनी मागील अनेक विषयांना हात घातला. यावेळी अंधार असतानाही सर्व मतदारांनी उत्स्फूर्तपणे या शोकयात्रेला प्रचंड असा प्रतिसाद दिला. याप्रसंगी उमेशदादा पाटील काय म्हणाले ते पाहूया.
तो या ठिकाणी हे जे चाललेलं आहे त्याला आळा घातला पाहिजे आणि हे घाण पाणी कारखान्याच्या बाहेर बाहेर येऊ देणार नाही हे मी बोललेलो आहे. कारखाना बंद पडायचं बोललो ना, उलट कारखाना बंद पडण्यापासून वाचवणारा उमेश पाटील आहे आणि बंद पाडणारा राजन पाटील आहे. आणि आज त्याच राजन पाटलाच्या बरोबर व्यासपीठावर बसून तुम्ही अशा पद्धतीनं खोट्या बाता मारताय, हे थोडंसं चुकीचं आहे. आपल्याला हे लोकांच्या पुढं चुकीचं नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करतात, परंतु आम्ही काम करणारी माणसं आहे. जसं अजितदादा काम करणारा माणूस आहे तसं उमेश पाटील काम करणारा माणूस आहे. अजितदादा आज गेले आमच्यातून, परंतु आज सुनेत्रा वहिनीचा डोक्यावर हात आहे, आज पार्थ पवारांचा डोक्यावर हात आहे. सुनेत्रा वहिनी पवार आज शपथविधी घेत आहेत, आज त्या उपमुख्यमंत्री होत आहेत. दुःखाचा डोंगर आहे त्यांच्यावर, परंतु राज्याची जबाबदारी आहे, आज सर्वसामान्य जनतेची जबाबदारी आहे.
जबाबदार माणसाला दुःख बाजूला सारून कर्तव्याला महत्त्व द्यावं लागतं, कर्तव्याला प्राधान्य द्यावं लागतं आणि ते कर्तव्य आमचंही आहे. या मोहोळ तालुक्यातल्या जनतेप्रती, या कुरुल भागातल्या लोकांप्रती, या संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातल्या गरीब कष्टकऱ्यांप्रती आमचं कर्तव्य जे आहे ते अधिक महत्त्वाचं आहे. दुःखाचा डोंगर आमच्यावरही कोसळलेला आहे आणि तुमच्यावरही कोसळलेला आहे, परंतु ही निवडणूक जी आहे हे तुमचं आणि आमचं भविष्य ठरवणारी आहे आणि या दुःखाचा गैरफायदा घेऊन विरोधकांनी आपलं साधवून घ्यायला नको म्हणून मी आणि आमदार साहेबांनी आज त्या ठिकाणी ठरवलेलं आहे की विरोधकाला जशाल तसं उत्तर द्यायचं. जर अशा वातावरणात सुद्धा, या दुःखाच्या वातावरणात सुद्धा तुम्ही जर अपप्रचार किंवा खोटा प्रचार करत असाल आणि आमच्या त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये त्याचा गैरफायदा घ्यायचा प्रयत्न करत असाल तर हे कदापि होऊ देणार नाही, असं आमचं त्या ठिकाणी आमचं वचन आहे. आम्ही अजितदादाला साक्षी ठेवून मी आणि आमदार साहेब दोघंही या जनतेच्या प्रती तेवढ्याच तडफेनं काम करू. आम्ही कसले खचून जाणारी माणसं नाही तर लढणारी माणसं आहोत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर, छत्रपती संभाजी महाराजांच्या नंतर राजाराम महाराजाला गादीवर बसवून नंतरच्या काळामध्ये, पुढच्या काळामध्ये संताजी आणि धनाजी या दोन मावळ्यांनी हे स्वराज्य टिकवलं. तसं हे अजितदादांनी निर्माण केलेलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं स्वराज्य हे असताना सुद्धा तुम्ही प्रचार करताय, शासकीय दुखवटा असताना हलग्या वाजवत फिरताय.
हलगी वाजवत फिरलो.
या संदर्भामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी एखादा एवढा मोठा नेता गेलाय, माणसं दुःखात आहेत. आमच्या खुनेश्वरमध्ये आमदार साहेब एका महिलेनं तर चप्पल काढून यांना हाकलून दिले, पायातली चप्पल काढली, लाज वाटते का म्हणले, काल तर अजितदादाचं निधन झालंय, आम्ही दुःखात आहे आणि तुम्ही इथं मतं मागायला आलाय. अशा पद्धतीनं एका महिलेनं त्या ठिकाणी हाकलून दिलं. यांना लाज आबरू काहीच नाही. आणि त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी लोकांच्या पुढं आमचं काम, भविष्यात आम्ही काय करणार आहे ते काम आणि अजितदादांचं स्वप्न साकार करण्याच्या करता आम्ही त्या ठिकाणी पुढं काय करणार आहोत हे त्या ठिकाणी आम्ही घेऊन जाणार आहोत. अजून एक आमदार साहेब यांनी एक अफवा पसरवायला सुरुवात केली की उमेश पाटलाला निवडून दिलं तर हा कारखाना बंद करणार आहे म्हणतो. म्हणजे हा कारखानदार आहे ना, मला अजितदादाच्या निमित्तानं त्यांनी त्याची तरी जाणीव ठेवली पाहिजे. मोहोळकरांना आणि सगळ्या कुरुल मतदारसंघातल्या लोकांनी लक्ष देऊन ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. ती कुणाला फारशी माहीत नाही आहे. ज्या राजन पाटलांच्या नेतृत्वामध्ये आज कमळ चिन्ह घेऊन सचिन जाधव निवडणूक लढवत आहेत, जकराया कारखान्याचे मालक, त्यांना म्हणतातही मालकच, तेही मालक आहेत, हेही मालकच, ते निवडणूक लढवत आहेत कुणाच्या नेतृत्वामध्ये? इथं भारतीय जनता पार्टी नाही, इथं राजन पाटील पार्टी आहे. ही भारतीय जनता पार्टी नाही, ही राजन पाटील पार्टीकडून सचिन जाधव हे निवडणूक लढवत आहेत. त्यांचं चिन्ह कमळ आहे. आज त्या कमळावर जे चिन्हावर जे निवडणूक लढवत आहेत सचिन जाधव, त्या राजन पाटलांनी कंबर कसून तो कारखाना बंद पाडण्याच्या करता षडयंत्र केलं होतं का नाही, एवढंच फक्त राजन पाटलांनी अनगर सिद्धावर हात ठेवून सांगायचं आणि सचिन जाधव यांनी त्या जकरायाच्या मूर्तीवर हात ठेवून सांगायचं की जकराया कारखाना बंद पडावा म्हणूनच केलेलं षडयंत्र त्यांना NGT म्हणजे हरित लवाद आणि प्रदूषण नियंत्रण महामंडळाकडं आणि राज्याच्या पर्यावरण विभागाकडं तक्रारी करणारे कार्यकर्ते हे कुणाचे होते? राजन पाटलाचे होते का उमेश पाटलाचे होते?
राजन पाटील.
बरोबर आहे. आणि तो कारखाना बंद पडण्याच्या परिस्थितीमध्ये आलेला होता. त्यावेळेला मोहोळला तहसीलदार होते बेडसे, राज्याच्या प्रदूषण मंडळाचे त्या ठिकाणी प्रमुख अधिकारी असलेले अविनाश ढाकणे. जर मीडियाच्या लोकांनी अविनाश ढाकणे साहेबांना आजही फोन करून विचारा, आजही विचारा, या जकराया कारखान्याच्या संदर्भात उमेश पाटलाच्या माध्यमातून अजितदादांनी फोन केला आणि तो कारखाना सील करू नका हे अजितदादांनी आदेश दिले आणि सांगितलं, जर प्रदूषणाच्या बाबतीत काही नियमाचा भंग झाला असेल तर त्या कारखान्याला दंड करा आणि त्याच्यामध्ये जे काही राखेमुळं जे प्रदूषण होतंय, जे त्या घाण पाण्यामुळं प्रदूषण होतंय ते होऊ नये याच्याकरता त्यांना मुदतीमध्ये ती प्रिकॉशन घ्यायला सांगा, त्यांना 5-6 महिन्याचा अवधी द्या, परंतु त्या शेतकऱ्यांचा कारखाना बंद होता कामा नये ही अजितदादांनी भूमिका घेतली. आणि प्रदूषण मंडळाचे त्या ठिकाणी मेंबर सेक्रेटरी म्हणतात, मेंबर सेक्रेटरी अविनाश ढाकणे यांना त्यांनी सांगितलं का दादाला हे कोणी सांगितलं?
उमेश पाटलांनी सांगितलं.
उमेश पाटलांनी सांगितलं. आणि उमेश पाटलाकडे मदत कोणी मागितली?
जाधवनी मागितलं.
सचिन जाधवनी मागितली. त्या सचिन जाधवांनी मला फोन केला की माझा कारखाना जर आता अजितदादांनी हस्तक्षेप नाही केला तर पुढच्या 8 दिवसात माझ्या कारखान्याला टाळं लागणार आहे, माझा कारखाना सील होणार आहे. मी म्हटलं कशामुळे सील होणार आहे? असं असं राजन पाटलांनी माझा कारखाना बंद पाडण्याच्या करता माझ्या विरोधात खोट्या नाट्या तक्रारी केलेल्या आहेत, प्रदूषण विभागाकडे तक्रारी केलेल्या आहेत आणि त्याची चौकशी नेमून त्याचा अहवाल बी माझ्या विरोधात गेलेला आहे. आणि त्या अहवाल विरोधात गेलेला असल्यामुळं त्या ठिकाणी प्रदूषण नियंत्रण मंडळ जे आहे ते आता माझ्यावर कारवाई करणार आहेत आणि माझा कारखाना सील केला जाणार आहे. कधीपर्यंत सील केला जाणार आहे? जोपर्यंत त्या धोरांड्यामध्ये कुठलं यंत्र बसवत नाही, ते धोरांड्यामधून निघणारी राख जोपर्यंत बंद होत नाही आणि त्या घाण पाण्याचा निपटारा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत माझा कारखाना जो आहे तो सील केला जाणार आहे. आणि ते तर त्याच्यातून जर वाचवू शकतं कोण? फक्त अजितदादा वाचवू शकतात. मी ताबडतोब अजितदादांना सांगितलं आणि अजितदादांना सांगून तो कारखाना बंद पडण्यापासून वाचवला उमेश पाटलाने. आणि बंद पडण्याच्या करता पूर्ण हात धुवून कोण मागं लागलं होतं तर ते राजन पाटील लागले होते. आणि तो कारखाना राजन पाटलाला का बंद करायचा होता जकराया कारखाना? आता त्याचा एकटा लोकनेते चालला पाहिजे. राजन पाटलाचा हेतू काय?
एक
भीमा बंद पडला पाहिजे, जकराया बंद पडला पाहिजे.
बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे मालक.
दुसरा अजून कुठला कारखाना सुरूच नाही झाला पाहिजे का त्याचा एकट्याचाच चालला पाहिजे. म्हणजे काय, शेतकऱ्याला 2500 भाव देईल नाही तर 2000 देईल, झकत त्याला तिथंच ऊस घालावा लागेल. कारखान्यांमध्ये स्पर्धा होऊन शेतकऱ्याला फायदा झाला पाहिजे याच्याकरता म्हणून जकराया कारखाना बंद पडू नये याच्याकरता उमेश पाटलांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. आज ते अजितदादा इथं आपल्यामध्ये नाही आहेत, त्यांच्या त्या ठिकाणी स्मृतीला साक्षी देऊन सांगतो की केवळ आणि केवळ त्या अजितदादामुळे जकराया कारखाना त्यावेळेला बंद पडला नाही. राजन पाटील मात्र त्याला बंद पडण्यासाठी प्रयत्न करत होता.
भाग पाडत.
आणि आज माझ्या विरोधात हे अपप्रचार करतात की उमेश पाटील कारखाना बंद पडणार. अरे 17,000 त्या ठिकाणचे सभासद आहेत, त्या ठिकाणी आम्ही कारखाना जरी उद्या बंद करायला ठरलं तर आम्ही बंद पडू देत नाही, कारण आज 17,000 त्या जकरायाला पैसे भरून आम्ही सभासद आहे. 17,000 जणांनी 10-10, 20-20 हजार भरल्यात, कसा कसा बंद करतो, बंद पडू दे. पण त्या कारखान्यामध्ये जे बेकायदेशीर काम चाललेलं आहे, त्या कारखान्याच्या धुरांड्यामुळं त्यातनं जी राख येते त्या राखेमुळं अनेक हजारो शेतकऱ्यांचं शेतीचं नुकसान व्हायला लागलं. आज प्रत्येकाच्या खात्या अन्नामध्ये राख चालली, भाकरी सुद्धा झटकून खायची वेळ यायला लागली, चपात्या झटकून खायची वेळ लागली. आमदार साहेब, लग्नाच्या पोरी लग्न जमवायला आले पाहुणे, पाहुणे आल्यानंतर घरी आल्यावर त्याला हातपाय धुळून बसेपर्यंत अंगावर सगळी धूळ असते. जेवायला बसले की त्या आमटीवर तवंग येतंय त्या राखेचा, भाकरी झटकून खावं लागते. आणि मग ती पाहुणे म्हणतायत की हिथं जर उद्या पोरगी दिली तर पोरीला उद्या राख खायची वेळ येईल, म्हणून लग्न जमणार ती. ही परिस्थिती कशामुळे आहे? 2 कोटी रुपये खर्चामध्ये त्या धुरांड्यातली राख यायची बंद होऊ शकते. काय अडचण आहे ते करायला? त्याचा आग्रह धरणं काय चुकीचं आहे का? ते घाण पाणी जे आहे, पाणी प्रदूषित व्हायला लागलं, घाण पाण्यामुळं त्या ठिकाणी आमच्या विहिरीच्या पाणी प्रदूषित व्हायला लागलं, त्याच्यावर प्रक्रिया करता येते आणि ते घाण पाणी जे आहे ते आतल्या आत कारखान्यात प्रक्रिया करून त्याच्यामध्ये पर्याय शोधता येऊ शकतो आणि ते प्रदूषण बंद होऊ शकतं. याच्याकरता काही तांत्रिक विभाग त्या काळामध्ये साधं विचारपूस करायला सुद्धा कधी विरोधक तिथे गेले नाही. विचारपूस मदत करायचं तर लांबच राहिलं. किमान आमचा अडचणीत आलेला शेतकरी आज तुम्ही मतं मागायला वाड्या वस्त्यावर जाताय, मग ज्या वेळेला त्या वाड्या वस्त्यावर प्रचंड मोठा चिखल झाला होता, त्याच्या शेतामध्ये चिखल झाला होता, त्या चिखलात तुडवून त्याला त्या ठिकाणी जावं लागत होतं, त्याचं घरातलं सामानासकट सगळं नदीत पाण्यात वाहून गेलं होतं, घरात सगळा चिखल झाला होता, ते चिखल काढण्याच्या करता म्हणून सुद्धा जायला त्या ठिकाणी आमच्या माता भगिनींना जाता येत नव्हतं. त्या काळामध्ये राजू खरे साहेब आणि उमेश पाटील त्या शेतकऱ्यांच्या दारापर्यंत नदीच्या त्या शेतात चिखलात आम्ही पाय तुडवत त्या ठिकाणी त्यांना सांत्वन करायला गेलो होतो, मदत करायला गेलो. आज मतं मागायला तिथपर्यंत जात आहे. आज त्या काळामध्ये ज्यावेळेला हे अडचणीत होते त्यावेळेला तुम्ही का नाही गेले? त्यामुळे असं बेडगी प्रेम, मतासाठी प्रेम तुम्ही दाखवू नका, मताच्या करता जाऊ नका. ज्या वेळेला शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नाही लक्षात आलं, मग तुम्ही त्या ठिकाणी पालकमंत्र्यांची तुमची ओळख होती, तुमची मुख्यमंत्र्याबरोबर ओळख होती, का नाही गेले तुम्ही पालकमंत्र्याकडे, का नाही गेले मुख्यमंत्र्याकडे? एक तर शेतकऱ्याचं अडचणीत असताना, दुःखात असताना, शेतकऱ्याचं नुकसान झालेलं असताना, अतिवृष्टीमध्ये त्याच्या शेतीचं पूर्ण वाटोळ झालेलं असताना सांत्वन करायला सुद्धा तुम्ही गेले नाही, नुकसान भरपाई मिळवून द्यावी म्हणून कुठं मुख्यमंत्र्याकडे पालकमंत्र्याकडे शब्द टाकला नाही.
परंतु राजू खरे, उमेश पाटलांनी ते केलं आणि अजितदादांनी आमदार साहेबांवर विश्वास ठेवून 5 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करणारा त्या ठिकाणी आमदार जो आहे ही माहिती सांगतात, म्हणजे त्याच्यामध्ये तथ्य असलं पाहिजे. आणि म्हणून करता सेक्रेटरीला सांगितलं की आजच्या आज कॅबिनेटला प्रस्ताव आणा आणि त्याच दिवशी एका दिवसात प्रस्ताव आला आणि एका दिवसात निर्णय झाला आणि मोहोळ तालुका सरसकट नुकसान भरपाईमध्ये समाविष्ट झाला. आज एवढी मोठी 50-60 गाव, एकमेव तालुका आहे ज्याच्यामध्ये फक्त एक बंडी शेगाव नावाचं एक पंढरपूरमधलं गाव आहे, ते पण आपणच सांगितलं बंडी शेगाव.
जिल्ह्यात एकमेव तालुका आहे. तेवढे एकच घेतलं.
दादा, अजून एक अडचण आहे.
थांबा की 2 मिनिटं, बाईट चालू.
2 मिनिटं थांबा आता.
बंडी शेगाव म्हणून असंच एक गाव आणि ही जी गाव आहेत ही त्यामधली मंडळं, बंडी शेगाव मंडळ, ही जी मंडळं समाविष्ट झाली आज उद्याच्या उद्या याच मतदारांना मतं देण्याच्या करता पैशाचं लालूच दाखवलं जाईल, मताला पैसे दाखवले जातील, परंतु अजितदादांनी जे दिलं आज त्याची भरपाई कुठेही होऊ शकत नाही. आणि म्हणून करता हा नेता तुमच्यातनं गेलेला आहे, आमच्यातनं पण गेलेला आहे. आम्हाला तर प्रचंड दुःख आहे, तुम्हालाही दुःख, त्या महाराष्ट्राला दुःख आहे. परंतु जो काम करत करत या शेतकऱ्यासाठी आज त्यानं स्वतःचा प्राण सोडला, त्या अजितदादाला श्रद्धांजली म्हणून त्या दादाचं घड्याळ, ज्या घड्याळावरनं त्यांचा मृतदेह ओळखला गेला, संपूर्ण शरीर जळून खाक झालं, घड्याळ फक्त त्या ठिकाणी शिल्लक होतं आणि त्या घड्याळावरनं त्यांचा देह, मृतदेह जो आहे तो ओळखला.
घड्याळ ओळख.
ते घड्याळ जाता जाताही अजितदादा सांगून गेले, मी गेलो तरी चालेल, माझं घड्याळ जिवंत राहिलं पाहिजे. आणि तो जो त्या ठिकाणी शेवटचा श्वास घेताना सुद्धा जो एक प्रकारे संदेश दिला, त्यांचा मृतदेह सुद्धा ओळखण्याच्या करता मागं घड्याळच शिल्लक ठेवलं. त्या अजितदादाचं घड्याळ हे सगळ्यात वर असलं पाहिजे, हेच फक्त सगळ्यांनी त्या ठिकाणी कुरुलकरांनी त्या ठिकाणी आणि बेगमपूरच्या लोकांनी, त्याचबरोबर तालुक्यातल्या लोकांनी आणि जिल्ह्यातल्या लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आम्ही आज घड्याळ, धनुष्यबाण आणि तुतारी एकत्रितरित्या या निवडणुकीला सामोरं जात आहोत. विरोधकांना जी काही टीका करायची ती करू दे. आमदार साहेब म्हणले की अशा दुःखद वातावरणामध्ये आम्हाला त्या ठिकाणी जास्त काही बोलायचं नाही, परंतु तुम्ही त्या ठिकाणी असा दुःखद प्रसंग असताना राज्याचे उपमुख्यमंत्र्यांचं निधन.
हां, बोला.
नमस्कार मामा.
नमस्कार.
काय आता तुम्ही उमेददादांना काय तर गाराणं मांडलं होतं, काय नक्की परिस्थिती आहे? कारखान्याकडे तुमचं किती बिल राहिलेलं आहे आणि कशी परिस्थिती आहे?
जवळजवळ 2 ते 2.5 महिने झाले ऊस जाऊन कारखाना.
बर.
नाव काय तुमचं?
नाव?
माझं औदुंबर दत्तात्रय साळुंके, मी राहणार कुरुल, मुक्काम पोस्ट, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बर.
आणि काय झाले, 2-2 महिन्याच्या वर जरी झाले तरी अजून ऊसाची बिलं नाही रुपया.
बर.
तर शेवटी आता काय झाले, काय वेळेला आता म्हणजे रोख पैशानं काटा पेमेंटनं ऊस आलं, पण आमची काय बिलच येई नाही. म्हणून आम्ही थोडंसं दादांच्या कानावर घालावं म्हणलं किंवा का ऊसाचं बिल येईना, आता खुरपान कशाने करायची, खत कशाने घालायचा किंवा लोकांच्या वर्षभर केलेल्या उधाऱ्या कशाने सारायच्या, हे आमच्या पुढं लय मोठा प्रश्न पडलेला आहे. त्यासाठी दादांच्याकडे थोडं आम्ही मागणी घातली त्यांच्याकडे.
किती ऊस गेलाय तुमचा इकडून, कधी गेलाय?
2 महिने होऊन गेले ऊसाला.
बर.
270-72 टन गेलेला ऊस.
बर, जकराया कारखान्याला.
नाही, इथं सिद्धनाथला गेलेला आहे.
मग तुम्ही विचारणा केलं नाही बिलाबाबत काय झाले काय नाही?
केली बी विचारणा, पण तिथं कोण अधिकारी जवळ नसते ती, किंवा आम्ही फोन करतो तुम्ही घेऊन जावा नंबरमध्ये, ती पुन्हा फोन उचलत नाही, ती अशी परिस्थिती झाली.
बर.
मग कुणाचा पाठपुरावा वगैरे काय केला नाही परत तुम्ही?
पाठपुरावा करायला तिथे नसतेच कोण, तर कोणाचा पाठपुरावा करावा?
बरं, अधिकारी कोण असतात?
तिथे गेल्यावर काय हा अधिकारी सापडला ना, आमच्या नशिबानं सापडला तर ती नंबर देते, ती पुन्हा फोन करा म्हणजे ती पुन्हा फोन केले फोन उचलत नाही, ते असं झालं.
मग तुम्ही चेअरमनला काय संपर्क केला होता का तुम्ही?
चेअरमनशी काय आपला संपर्क झाला नाही, पण अधिकारी आपल्या ऑफिसमध्ये जाऊन बऱ्याच वेळा आम्ही जाऊन आलो, पण त्यांचा आमचा काय ते मेळ खाऊ दे नाही, ते असं झाले. हा तुमची बिलं काढायची ती 1 तारखेला काढू, 2 तारखेला काढू, असं करत करत वेळ आपले मारून नेऊ लागले ते.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.